कणकवलीमध्ये महायुतीची बैठक झाली आणि त्या बैठकीला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे आणि नितेश राणे हे एकत्र बैठक घेत होते किंवा एकत्र पत्रकार परिषद घेतात. हा खरं तर बाळासाहेबांचा अपमान आहे, कारण ज्या राणेंना शिवसेनेतनं बाळासाहेबांनी गद्दारी केली म्हणून हाकलून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून हे जर बस बसत असतील तर याच्यापेक्षा बाळासाहेबांचा अपमान मोठा कुठला नसेल. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही एकत्र जा, निवडणुकीच्या वेळी ज्या ज्यावेळी एकत्र जाल त्या त्यावेळी लोक तुम्हाला कशा पद्धतीने बघतील. खरं तर आमच्या शिवसेनेमध्ये फूट का पडली, तर शिवसेनेमध्ये फूट पडली तर बाळासाहेबांचे विचार जे महाराष्ट्राला दिले हिंदुत्वाचे, ते हिंदुत्वाचे विचार कुठेतरी दाबण्यासाठी शिवसेनेमध्ये फूट पडली आणि त्याच शिवसेनेला एक एकत्र घेऊन पुन्हा एकदा हिंदुत्वाचे विचार तुम्ही मांडत असाल तर लोक तुम्हाला निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची जागा दाखवून देतील.
अ, साहेब, राहुल नार्वेकर यांनी जो परवा निकाल दिल्यानंतर अ, शिंदे गटाने त्या दिवशी रात्री सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी अ, जल्लोष केला, परंतु त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून कुडाळमध्ये अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने प्रत्युत्तर जोरदार दिलं आणि त्यामध्ये कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक यांनी खुलं आव्हान दिलंय शिंदे गटाला की येणारी आमदारकी आणि खासदारकी उमेदवारी मिळवून दाखवा आणि ती जिंकून दाखवा.
खरं तर शिंदे राजन नाईकांनी जे आव्हान दिले ते अत्यंत योग्य असं आहे, कारण शिंदे गटाने या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये, खरं तर आमच्या या लोकसभेमध्ये शिवसेनेचे खासदार होते, चार आमदार शिवसेनेचे होते. आज तुम्ही तिकडे गेलात, परंतु तुम्हाला शिंदे गटाच्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढून दाखवा, हे आमचं आव्हान तुम्हाला आहेच. कारण तुम्हाला शिंदे गटाची या जिल्ह्यामध्ये किंवा फक्त आम्हाला कमी करण्यासाठी तुम्हाला ताकद देण्याचा प्रयत्न भाजप करत आहे, परंतु अस्तित्वामध्ये तुमच्यामध्ये लोकांमध्ये तुमच्या लोकांमध्ये तुमची ताकद नाही, हे निवडणुकीमध्ये सिद्ध होईल आणि ते तुमची लायकी जी आहे ती भाजप तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये चिन्ह न घेता, उमेदवार न देता दाखवून देईल, एवढं मात्र निश्चित आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.